नागपूर येथे आज रोजी भाजपा महिला मोर्चा नारीशक्ती वंदन विदर्भस्तरीय महामेळावा पार पडला. भाजपाचे विदर्भ संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर, प्रदेश महामंत्री आमदार रणधीरजी सावरकर, भाजपा महिला मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. या मेळाव्याला खामगाव मतदारसंघातील भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी सहभागी झाल्या. सोमवार बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. देशात हा दिवस दिवाळीसारखा साजरा करण्यात येणार आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या निमित्ताने मंदिर व परिसरात स्वच्छता अभियान व इतर सामाजिक कार्यक्रम राबवावेत असे आवाहन केले आहे. त्यानुसार नागपूर येथील महामेळावा संपल्यानंतर तुळशीबाग या परिसरातील प्राचीन अशा कपालेश्वर शिव मंदिरात भाजपा महिला मोर्चाच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. श्री महादेवाचे पूजन केल्यानंतर संपूर्ण मंदिर व परिसर स्वच्छ करण्यात आला. या स्वच्छता अभियानात भाजपा विदर्भ संघटन मंत्री उपेंद्रजी कोठेकर, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालय मंत्री संजयजी फांदे, भाजपा नागपूर महामंत्री अश्विनीताई जिचकार, सीमाताई ढोमणे, नागपूर मध्य मंडळ महिला मोर्चाच्या अध्यक्षा कविताताई इंगळे, भाजपा खामगाव जिल्हा सरचिटणीस शरदचंद्र गायकी आदींनी मंदिरात स्वच्छता अभियान राबवले. खामगाव मतदारसंघातही प्रत्येक गावात व परिसरातील मंदिर व सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे.